RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 News Marathi.
अणदूरमध्ये शोककळा, ग्रामपंचायत कर्मचारी भागवत नन्नवरे काळाच्या पडद्यात. अणदूर येथे ग्रामपंचायत कार्यालयात पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेले ज्येष्ठ कर्मचारी भागवत तुकाराम ननवरे यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या आकस्मिक निधनामुळे अणदूर गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. भागवत ननवरे हे गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायतीत सेवा बजावत होते. पाणी पुरवठा विभागातील कामकाज त्यांनी नेहमीच प्रामाणिकपणे, जबाबदारीने व निष्ठेने पार पाडले. ते शांत, संयमी स्वभावाचे असून सर्वांशी आपुलकीने वागणारे व्यक्तिमत्व होते. ग्रामस्थांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असत. त्यांच्या पार्थिवावर अणदूर येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या अंत्यविधीस सर्व ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी, नेते व पुढारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, नातेवाईक व कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून भागवत ननवरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. भागवत ननवरे यांच्या निधनाने ग्रामपंचायत प्रशासनाने एक कर्तव्यदक्ष कर्मचारी गमावला असून अणदूर गावाने एक आपुलकीचं मनमिळावू व्यक्तिमत्व हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. ननवरे कुटुंबियांच्या दुःखात संपूर्ण गाव सहभागी असून विविध स्तरातून संवेदना व्यक्त करण्यात येत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो व शोकाकुल कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याचे बळ देवो, अशी प्रार्थना सर्वत्र व्यक्त केली जात आहे.
विक्रेत्यांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेटसाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.